ठाणे काँग्रेसकडून जनसुरक्षा कायद्याविरोधात काळा फिती लावत निदर्शने करण्यात आली आहे। शहरी नक्षलवादाच्या नावाखाली राज्य सरकारने जनसुरक्षा कायदा बहुमताच्या जोरावर संमत केला आहे या कायद्यामधील तरतुदी लोकशाही प्रणालीच्या विरुद्ध असून त्यामुळे सर्वसामान्य नागरिकांच्या स्वातंत्र्याची व नागरी, स्वातं नागरी हक्कांची पायमल्ली होणार आहे याच्या निषेधार्थ महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीच्या आदेशानुसार ठाणे काँग्रेसच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर काळ्या फिती लावून निदर्शने करत राज्य सरकारविरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली आहे यावेळेस हा कायदा मागे घेण्याच्या मागणीचं निवेदन जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आलं आहे विधिमंडळामध्ये चर्चा टाळून फक्त बहुमताच्या बळावर सरकारने हा कायदा मंजूर केलाय या कायद्यानुसार सरकारला कोणतेही सामाजिक आंदोलन देशविरोधी ठरवून कार्यकर्त्यांना तुरुंगात टाकण्याचा अधिकार मिळतात सामाजिक आंदोलनाचा गळा फुटण्यासाठी सरकार या कायद्याचा वापर करणार असल्याची शक्यता था। ठाणे काँग्रेसचे अध्यक्ष विक्रांत चव्हाण यांनी केली आहे ते म्हणाले की जनतेच्या अभिव्यक्ती स्वातंत्र्यावरती गदा आणणारा आणि सामाजिक आंदोलनाचा गळा घोटणारा हा कायदा असून सरकारचा मी कधीही यशस्वी होऊ देणार नाही या प्रसंगी ठाणे काँग्रेसचे अध्यक्ष विक्रांत चव्हाण मुख्य प्रवक्ते राहुल पेळे भालचंद्र महाडिक महेंद्र म्हाते यांच्यासोबत रवींद्र कोळी स्मिता वैती शिल्पा सोनने शीतल अहेर यांच्यासह पदाधिकारी आणि कार्यकर्ते या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित होते देशामध्ये अनेक प्रश्न असताना गरिबीचा प्रश्न महागाईचा प्रश्न भ्रष्टाचाराचा प्रश्न या देशामध्ये शिक्षणाचा प्रश्न या देशामध्ये औद्योगिकरणाचा प्रश्न या देशामध्ये रोजगाराचा प्रश्न या प्रश्नावरती सातत्याने राहुल गांधी आणि इंडिया आघाडी आवाज उठवत असल्याने देशामध्ये सर्वच राज्यांमध्ये बिगर भाजप सरकार असेल त्या ठिकाणी इतर कार्यकर्ते आवाज इतर पक्षाची संघटना इतर पक्षाचे कार्यकर्ते आवाज उठवत असल्यामुळे जन सुरक्षा आणलाय या कायद्यामधून अशा प्रकारची तरतूद केली गेली आहे की तुम्ही सरकारच्या विरोधात बोललात सरकारच्या विरोधात आंदोलन केलात तर तुमच्यावरती मोठ्या कलमा अंतर्गत गुन्हे दाखल होतील व तुम्हाला जेलमध्ये टाबल जाईल आम्ही या जन सुरक्षा कायद्याच्या विरोधातल्या आंदोलनाच्या द्वारे मोदींना आवाहन करतो असे कितीही तुम्ही कायदे आणले आणि असे किती वैजेपी करायचा प्रयत्न केला काँग्रेसने पूर्वी स्वातंत्र्याची लढाई लढली सुद्धा काँग्रेस तुम्हाला घालवाशिवाय राहणार नाही आमचे राहुल गांधी संपूर्ण देशभरात आवाज उठवत आहेत संसदेत आवाज उठवत आहेत आणि म्हणून राहुल गांधींना साथ देण्यासाठी हा जन सुरक्षा कायद्याचं आंदोलन आम्ही ते छेडलेलं आहे आमचं आंदोलन वास्तविक बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याजवळ होतं परंतु पोलिसांनी सांगितलं की इकडे आंदोलन घ्या पुढचं आंदोलन आमचं बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याजवळ असेल बाबासाहेबांनी बांधे केलेलं संविधान बाबासाहेबांनी लिहिलेलं संविधान काँग्रेसने लिहिलेलं संविधान हे कधी पुसून काँग्रेसची जनता देणार नाही या देशातील जनता देणार नाही आणि लोकशाही ही कधीही संपणार नाही लोकशाही ही तुमच्या हुकुमशाच्या विरोधात उभा राहील आणि मोदी अमित शाह सरकार घालवल्याशिवाय काँग्रेस गप्प बसणार नाही